नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण हापूस आंब्याचा आमरस बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मी ह्या हापूस आंबे घेतलेत आमरस करण्यासाठी चार आंबे स्वच्छ चांगले पाण्याने धुवून घेतलेत. आता आपण देठाचा भाग सुरीने काढून घेऊया आणि आंबा सर्व बाजूने असा दाबून घ्यायचा. दाबून घेतल्यानंतर मग पूर्ण रस आंब्याचा आतमध्ये पातळ होतो. तर आंबा सगळं सर्व बाजूने आपण दाबलेला आहे. आता आपण त्याच्यामधून रस बाहेर काढूया. अशा प्रकारे रस बाहेर हळूहळू काढून घ्यायचा. नंतर सालीमधून असा रस काढून घ्यायचा. तर ही कोय आहे, तर त्या कोयचाही हाताने अशा प्रकारे रस काढून घ्यायचा. तर पूर्ण व्यवस्थित असा चांगला रस काढून होतो. अशा प्रकारे हा मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. तर हा असाही खाऊ शकतात, पण मी हा मिक्सरला बारीक करणार आहे. आंब्याचा रस हा बारीक करून मिक्सरला झालेला आहे. आपण आता त्या ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आपण आता त्याच्यामध्ये मी थोडी साखर, आपल्या आवडीनुसार साखर टाका. मी दोन चमचे टाकले. आणि सुंठ पावडर आहे, सुंठ पावडर किंवा वेलची पावडर दोन्हीतलं काहीही टाकू शकतो. हे आता मिक्स करूया आपण. हे पूर्ण आता विरघळून घेऊया. तर आपली साखर आता पूर्ण विरघळून झालेली आहे. तुम्हाला पातळ आवडत असेल तर थोडं पाणी घातलं तरी चालेल. अशा प्रकारे घट्ट आणि गोड असा आपला हापूस आंब्याचा आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.